आशीर्वादाने उत्तरोत्तर जे आहे अतिशय मोठ्या प्रमाणात भक्तगण शिष्यगण वाढत आहेत आणि लोकांची संख्या वाढत आहे, तर त्यांची निवासाची व्यवस्था व्हावी. तसंच दोन हजार एकोणतीस साली महाराजांचा एक्क्याऐंशी सोहळा आहे दोन हजार, तर त्याचं प्लॅनिंग जे आहे आपल्याला चार वर्ष तरी पहिले आधी करावं लागतं आपल्याला. नितीन भाऊला माहिती आहे, कुठलीही आपली योजना पाच वर्ष पहिले आधी चालू करावी लागते. ती योजना पहिले चार पाच वर्ष चालू केली तर ती ते कार्यान्वित वर्ष दोन वर्षात पूर्ण होते आणि आपल्या कामाला येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांना राहायच्या सोयीसोबतच आपल्याकडे दरवर्षी मुंजीचा मोठा कार्यक्रम असतो. आपली अशी इच्छा आहे की आपल्याकडे किमान शंभर मुंजी लागल्या पाहिजे, पण जागेअभावी आणि तिथल्या हॉल अभावी आपण वीस पंचवीसवर मुंजी लावू शकत नाही, कारण एक तर पार्किंगची समस्या, हॉलची समस्या आणि हे म्हणून या ठिकाणी एक आधुनिक पद्धतीचा हॉल पण करण्यात यावा अशी महाराजांची इच्छा होती. आणि त्या इच्छेनुसार मग जे आहे त्याप्रमाणे कार्य करायचं आपण सर्वांनी ठरवलं. यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे तो मुंजीकरता मला एक सुंदर असा एक हॉल, अप्रतिम असा हॉल व्हावा ज्याचा उपयोग मंगल कार्याकरता होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे एक पन्नास रूमची वातानुकूलित धर्मशाळा, सुंदर एसी धर्मशाळा असावी, लोकांना राहण्यासाठी सुंदर त्यात पलंग, गादी, बेड, म्हणजे श्री संत संतश्रेष्ठ श्री गजानन महाराज शेगाव संस्थांच्या धर्तीवरती ते करावं अशी महाराजांची आज्ञा आहे. त्याप्रमाणे आपल्याला ते कार्य करायचं आहे. त्या रूम्स करत असताना विषय असा आहे की हे मोठं काम आहे आणि या मोठ्या कामाकरता निधीचा विषय मोठा असतोच केव्हा आपल्याला सर्वांना माहीतच आहे. म्हणून असा विषय मी मला महाराजांसमोर प्रस्ताव ठेवला की बाबा ह्या धर्मशाळेत आपण ज्या ए सी रूम बांधणार आहे, एका एक रूमची साईज साधारणतः बारा बाय अठरा असावी असा विषय आहे. म्हणजे मोठी, एकाच वेळेस सात आठ लोक, आठ दहा लोक राहू शकतील कॉट वगैरे सगळं. आणि अशी वातानुकूलित रूम जी आहे ही आपण जसं प्रत्येक संस्थांमध्ये डोनेशन स्वरूपात ठेवलेली आहे तसं एक पाच लक्ष रुपये डोनेशन ठेवावं आणि त्या रूमला त्याचं दगड लावण्यात यावा की जे ज्यांनी रूम घेतली, समजा आता उदाहरण मी घेतली माझ्या वडिलाच्या नावानं, तर ती तिथं त्या ठिकाणी लावण्यात यावी. अशा प्रकारे त्यामागला आपला उद्देश आहे. असा तो सर्व कार्यक्रम आपल्याला पूर्ण करायचा आहे. आणि टार्गेट वर्क जे आहे ह्या गुढीपाडव्याला आपण सुरुवात केलेली आहे, पण दीड वर्षामध्ये ही काम बऱ्यापैकी पूर्ण व्हावं अशी आपली इच्छा आणि अपेक्षा आहे. सद्गुरू महाराजांचा आशीर्वाद पाठीशी आहे, विश्वांबराची कृपा आहे आणि तुमच्या सर्व शिष्यांचं पाठबळ आहे. आणि मला असं वाटतं की आज प्रमुख शिष्य मंडळी सेलू असेल, पाथरी असेल आणि उमरखेड असेल आणि सिरसाळा मेन, हे सगळेच लोक आज या ठिकाणी उपलब्ध पण आहेत. ते योगायोगाने या सर्वांनी, आणि हिंगोलीची झाली आमची पुन्हा अजून हिंगोलीची सोना सराम, त्याच्यामुळं या सर्वांच्या पाठबळावर आणि गुरु महाराजांच्या आशीर्वादाने आपल्याला काम पूर्ण करायचं आहे. तर आज या अशा ऐतिहासिक सोहळ्याचं जे भूमिपूजन होणार आहे महाराजांच्या हस्ते, त्याच्यामध्ये तुम्ही एक साक्षीदार आहात आणि त्याबरोबर आपल्या उमरखेडचे लोक आहेत. आज विशेष म्हणजे नितीन भाऊ भुतड आता निघाल ते हातगावला जायला, त्यांना जेव्हा मी सांगितलं की नितीन भाऊ असं असं करायचं आहे, ते म्हणले वकील साहेब गाडीत लगेच त्यांनी हात लावून परत फिरवली, लगेच आलेले त्यांनी.
कारण इथल्या आमच्या सगळ्या परमिशन्स वगैरे सगळं तुम्हाला ताबडतोब आम्हाला करून द्यायचं आहे. आणि ही पाण्याची विहीर जी आपली आहे त्याच्यावर अर्ध उमरखेडला पाणी जाते, इतकं पाणी आपल्याकडे आहे. तर आता महाराज जसं सांगतील त्याप्रमाणे आपण पुढचं कार्य करणार आहे. तर आपण सगळे आता भूमिपूजनाला जाऊ, भूमिपूजन करू आणि त्यानंतर परमपूज्य माऊलीच्या आशीर्वादानं जे आहे म्हणजे महिन्याभरात आपलं काम सुरू होईल आणि दोन पाडव्याच्या आत पूर्ण करायचा आपण संकल्प करूया. एवढं बोलून थांबतो. चिन्मयानंद महाराज की जय.